शुभप्रभात मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये मी Nitin Gopal आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण ह्या ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन तुमच्यासाठी दाखवणार आहोत. नवीन याचा अर्थ बघा, आता मी चाललो आहे असं जंगलामध्ये जातो आहे, हे रानात जातो आहे. त्या ठिकाणी ना एक गुराकडे ना, म्हणजे आपले गुरं राखतात, तर आम्ही gurakhi म्हणतो. असं आमच्या इथे कल्पेश भालेकर आहे, त्याच्याकडे एक कामाला माणूस आहे, त्याचं नाव आहे जगदीश. आणि मित्रांनो, जगदीश आहे ना अप्रतिम basari वाजवतो. जगदीश भाई नमस्कार. मित्रांनो, हेच आहेत ते जगदीश दादा, जे सुंदर pawari basari वाजवतात.
हा. बरोबर.
जगदीश दादा, तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव जगदीश तुकाराम गवळी.
जगदीश तुकाराम गवळी.
हा.
तुमचं गाव?
चाफोली देवळं.
चाफवली देवलं.
हां.
देवळ्यातले आहेत ते, चाफवलीतले आहेत.
हां हां.
आणि कामधंदा असे करण्यासाठी इकडं
हा, गुरं राखणे आले.
हा, गुरु राखण्यासाठी येतो. म्हणजे गुरुच राख पहिल्यापासून तेच करतात.
हां. हो हो, तेच तेच तेच.
तुमचं शिक्षण किती झालंय?
शिक्षण नाही झालेलं माझं.
शिक्षण झालेलंच नाही.
नाही नाही.
आणि ही basari वाजवण्याचा छंद तुम्हाला कधीपासून?
ते वडी असताना वडिला वडी वाजवायचे ना, तेव्हापासून मी शिकलो.
हां.
वडिलांनी शिकवलं मी मला.
वडिलांनी शिकवलं नाही.
हो हो.
आणि त्यांची परंपरा घेऊन तुम्ही अजून म्हणजे ते चालवताय, म्हणजे basari वाजवताय.
हा. हा, चालवतं. हा, वाजवतो.
आमच्या लोकांना, आमच्या सदस्यांना, चॅनलच्या सगळ्यांना एखादं असं चांगलं गाणं असं बासरीत ऐकवून दाखवा.
हां. हां, दाखवतो.
नक्की.
जबरदस्त, अप्रतिम. मित्रांनो, जगदीश दादा खरोखर सुंदर बासरी वाजवतात आणि म्हणजे असं कुठचा कोर्स किंवा कुठलं असं शिकलेलं नाही, स्वर कुठे 6 कुठे 10. ॲक्च्युली त्यांना हाताला ते वळण आहे, पण ते नेमकं माहिती नाही. क्लासिक असं कुठं काही शिकलेलं नाही. ते असं वडिलोपार्जित, म्हणजे वडील वाजवायचे म्हणून ते वाजवतात, ऐकून ऐकून शिकलेले. तर त्यांच्यासाठी ना, त्यांच्याकडे एक बासरी होती पहिली, ती खराब झाली, म्हणून त्यांना मी बासरी शोधत होतो. पण आमच्या इथे जवळ असलेलं मार्केट, म्हणजे संगमेश्वर मार्केट असेल, देवरुख असेल, जवळच्या भागात बघितलं तर कुठं बासरी तशी पाहिजे तशी मिळाली नाही. शोधून शोधून <laughs> दमलो. शेवटी एक साधी एक बासरी मिळाली, एकदम साधी. बरं, तिला साध्या बासरीला सूर असे काहीच नाही आहेत, तरी पण त्या बासरीवर ते त्यांची कला सादर करतात किंवा ते गाणं आहे ना तुम्हाला समजेल असं वाजवतात. म्हणजे त्यांच्या बोटाला म्हणजे जे हे आहे ना, काय म्हणतात त्याला, म्हणजे गाणं कुठचं आहे ना ते त्या बासरीवरती परफेक्ट आणतात, तिला सूर नसताना देखील. तुमच्या माहितीत जर कुठे स्टीलची, त्यांना स्टीलची बासरी एक घेऊन द्यायची आहे, म्हणजे कसं ते पडली फुटली तुटली असं होणार नाही. चांगली बासरी कुठे मिळेल ना, जर तुम्हाला माहीत असेल ना तर कमेंटमध्ये मला सांगा, मला त्यांना बासरी एक घेऊन द्यायची.
म्हातारी काय आली का रे? म्हातारी काय
म्हातारी काय कुठं आहे?
कुठं होती ना?
म्हणजे आली एवढी सगळी गुरं ना,
आले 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 आले.
आले ना.
अरे मला ती घंटीवाली गेली होती ती.
घंटीवाली गाय कुठे गेली?
काय माहिती, मला पत्ते देती काय?
नाही, आज सुट्टी आहे ना.
ते आहे ना, तिथं आले रे, तिथं. हो त्या आईला या अशी आहेत ना ते बघ, या चालायला चालत जातात ते राहिले.
गवत वाढलंय ना.
ओ ओ ओ अरे गिरे गावाची नाही राहिले.
गेली गुरु जगदीश दादा. मी काय म्हणतो, तुझ्या बॅगेत काय काय आहे? डबा?
भाकरी आहे, भाकरी आहे.
अच्छा, म्हणजे डबा खाणार कधी?
आता नंतर खाणार.
नंतर थोड्या वेळाने खाणार.
तू पण खाणार?
नाही, मी चाललो आता. <laughs> परत भेटूया.
चालेल.
हां, आणि बासरी जबरदस्त वाजवत राहा. मी आपल्या लोकांना सांगितलं आहे, यूट्यूबवर <clears throat> टाकणार हा व्हिडिओ. यूट्यूबमध्ये मी सांगितलं त्यांना की जर कुठे जर चांगली बासरी मिळत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा कुठं बासरी मिळते ती, मी तुला नक्की घेऊन देईन बासरी.
हां हां चालेल.
हां, आता ही साधी बासरी आहे तरी पण चांगली वाजवतोयस, जबरदस्त.
हां. <laughs> आपला अरे आपला आपला कसा छंदच लई आहे मला.
चालेल चालेल. हां, बासरी वाजवायची.
हा, बासरी वाजायचा, नाचाचा, नमनचा, भजनाचा छंद छंद आहे मला.
कोकणातला खरा माणूस कसा पाहिजे तर तुझ्या का बघितलं समजतं आम्हाला.
हा हा. <laughs>
हे सगळे दात, बाकी काय नको.
होय, बरं.
जाकडी पाहिजे, नमन पाहिजे, भजनं पाहिजेत.
हा हा, सगळं.
मग गणपतीत भजनात ना काय मजा केलीस काय?
आता ना डान्समध्ये पण काम केलेलं मी.
होय काय?
एक नंबर काढला.
कुठं हे?
इकडं पाडगाव, इथं पाडगावात.
पाडगावात.
होय.
मग ह्या वर्षी भजनात काय अभंग बिभंग गवलं नाही?
मग हां, म्हटली ना तिकडं, इथं भालेवाडी.
कुठं? काय म्हणतो, खदलावून टाकलंस?
होय.
आई
मग 500 रुपये भेटले मला.
बक्षीस काय म्हणतोस?
मग काय काय पण
अरे जबरदस्त, एक नंबर.
500 रुपये भेटलं बघ. आणि इकडं खेडेगावात गेलो, आला 50 रुपये काढून देतात.
हा,
काय सांगायची, एवढं छंद मारायचं.
असं नाही, असू दे, पण 50 रुपये पण आपली ती कला आहे ना, 50 रुपये पण ते पण भरपूर झाले.
असू दे.
चांगलं आहे, मस्त, एक नंबर. असंच वाजवत राहा.
चालेल.
मी कुठं मिळाली बासरी चांगली तर घेऊन येणार नक्की.
हा, स्टीलची बघ, स्टील.
हा, स्टीलची बघतो.
हा, आणि स्टील घेतलीस ना, चांगली व्यवस्थित वाजवून बघ.
हा, स्टीलची. हा, ओके ओके, सूर बघायला पाहिजेत.
हा हा, सूर वाजवून बघ आणि घेऊन ये.
हां,
नाही तर काय माहिती आहे, मायाला देतात, जरासं वाजवतात, मायाला बंद पडतात त्या.
बरोबर बरोबर. पुढचं बूच पण महत्वाचं आहे ना.
हा, मग तेच ना.
तर भेंडीचं बूच असतं ना, कसलं तरी असतं, लोखंडीच असतं काय?
नाही नाही, लोखंडी असतं. त्याला लोखंडीच असतं.
चालेल चालेल, बघूया.
चल, टाटा टाटा.
चल, सगळ्यांना टाटा कर. आणि बासरी वाजवलेली आवडली का विचार काय?
हा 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 हा, सांग.
अजून वेगवेगळी गाणी आपण नंतर ह्यांना पुढं ऐकून दाखवूया.
हा हा, चालेल, हा चालेल चालेल चालेल.
ठीक आहे, बाय.
चल बाय. चल चल बाय.
चल चल, हां
पाणी भर तुला दिले.
हां, चल चल चल.
चल चल.
मित्रांनो, जगदीश दादानं बासरी कशी वाजवली आणि त्याने जी काही गाणी वाजवली ना, ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणखीन या रस्त्याने, म्हणजे माझ्या इथेच राहतो जगदीश दादा, माझ्या वाडीतच. येता जाता जर परत कधी चान्स मिळाला ना, तर त्याला आणखीन वेगवेगळी गाणी वाजवून तुम्हाला जर आवडली असतील तर आणखीन पुन्हा एकदा पुढचे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो. खरंच चांगली बासरी वाजवतो. आणि त्याला आपण एक साधी बासरी घेऊन दिलेली आहे, जी मी आता ऐकलीत, साधी बासरी आहे, तरी पण तो चांगला वाजवतोय. पण त्याच्यासाठी मी चांगली बासरी शोधतोय. जर पण त्याला मोठी नको आहे, छोटीच आहे, त्याच्या हातात होती ना तशी छोटीच बासरी पाहिजे. चांगल्यातली एक बासरी त्याला आपण घेऊन देऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल धन्यवाद. आणि असेच आणखीन व्हिडिओ पुढे पुढे येत राहतील. तोपर्यंत चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांमध्ये. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.